अरे बापू गण्या, जाणार रे बापू गावामधून या बायासाठी खर्रा घेऊन आणजो.
काऊन, ह्या बाया माझ्या रिश्तेदार होत का? तुम्हाला रोजी भेटते ना?
मा बकरा कसा बोलते. का झाला रे, आणलास तर तुला खर्रा घेऊन? पाये शांताबाई, तुझा पोरगा कटच नाही हाले आल्या.
प्युअर शेतकरी आहे बाई माझा पोरगा.
हो ना, एक खर्रा घेऊन आण म्हणलो तर असा करते, नाकतोंड बनाडते बापा. आणि आपल्या माणसाला बाटली पाजालं.
याच कारणानं बुडगे तुला कोणत्या गावाला नाही नेवशा लागत. हे निंदा रोवाच्या वक्तीस तुला सुचतेत का व एवढे भाल धंदे? कर व पटपट काम. गण्या, माझ्यासाठी चॉकलेट घेऊन आणशील का? वहिनी, स्प्राईट वगैरे लागेल का तुम्हाला? नाही नाही, फक्त चॉकलेट आणशील. घ्या ना वहिनी, एवढा मखमली अंग घेऊन तुम्ही शेतामध्ये राबायला येता. तुम्ही तुम्ही स्प्राईट घ्या माझ्याकडून हं? अं, ठीक आहे गणू.
मा मीने एक खर्रा आण म्हणलो तर मला सतरा गोष्टी सुनावलास आणि तिने एक चॉकलेट आण म्हणलं तर कसा पटन स्प्राईट आणू का म्हणून विचारतेस. बरं आहेस ना रे गण्या तू?
अव बुडगे, तू काम कर ना व, नाही तर तुझी रोजीच कापतो.
ही लपडेल गण्या. शांताबाई, तुझा पोरगा मस्त लपडेल आहे.
वहिनी, थकले असाल तर थोडसा आराम करा तुम्ही. मी आता पटकन जाऊन स्प्राईट ने चॉकलेट घेऊन येतो तुमच्यासाठी. हम्म बुड्डीला तर माझ्यासोबत.